आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मुंबईला जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये कोच अटेंडंट आफताब अहमद, वय चाळीस, राहणार हैदर मिर्झा रोड, अमिनाबाद, लखनौ याच्याकडून प्रतिबंधित व नशेसाठी वापरल्या जात असलेल्या औषधाच्या चारशे साठ बाटल्या तसेच तीनशे गोळ्या रेल्वे सुरक्षा दलाने जप्त केल्या. मुंबईत अहेरान अहमद याला या बॅग देण्यास सांगण्यात आले होते. या कामाच्या मोबदल्यात पाचशे रुपये मिळाल्याची कबुली आफताबने दिली. नाशिकरोड रेल्वे सुरक्षा बलाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरफुल सिंह यादव यांना भुसावळ रेल्वे स्थानकाकडून मिळालेल्या माहितीनुसार कारवाई करण्यात आली. कोच अटेंडंटकडे संशयास्पद बॅगा असल्याचा संशय खरा ठरला. उपनिरीक्षक ए के तिवारी, असलम शाह, विशाल पाटील, समाधान गांगुर्डे, सागर वर्मा, के के यादव यांनी पुष्पक एक्सप्रेस नासिकरोड स्थानकात आल्यावर ए वन कोचमध्ये प्रवेश केला. तेथे तीन भरलेल्या बॅगा बाथरूमजवळ आढळल्या. कोच अटेंडंटकडे चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. एक बॅगमध्ये शंभर मिली लिटरच्या चोको कफ सिरपच्या एकशे साठ बाटल्या तसेच एन आर नायट्रोजेमपनच्या दहा मिलीग्रामच्या दहा गोळ्या असलेल्या तीस स्ट्रीप मिळाल्या. त्याची अंदाजे किंमत पस्तीस हजार रुपये आहे. उर्वरित दोन्ही बॅगांमध्ये कफ सिरप एकूण चारशे साठ कफ सिरपच्या बाटल्या असा नव्वद हजार दोनशे चाळीस रुपयांचा माल मिळून आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.